सुनीता विल्यम्स यांची संपूर्ण माहिती. इंजिनियर, नेव्हीत diver, helicopter pilot, test pilot यानंतर त्यांची क्षितिजाकडं झेप घेण्याचा प्रवास आपण पाहणार आहोत. सुनीता विल्यम्स यांचे वडील दीपक पांड्या हे मूळचे गुजरातच्या अहमदाबादमधील मेहसाणा जिल्ह्यातील झुलासन गावचे होते. ते डॉक्टर होते. दीपक पांड्या यांनी त्यांचं वैद्यकीय शिक्षण अहमदाबादेत पूर्ण केलं. दीपक यांचे भाऊ नवीन अमेरिकेत होते. त्यामुळे दीपकही त्या ठिकाणी गेले. 2 वर्ष त्या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात सेवा बजावल्यानंतर पुन्हा भारतात यायचं असं ठरवून दीपक पांड्या अमेरिकेत गेले. पण तसं झालं नाही. अमेरिकेत दीपक पांड्या यांची बोनी झोलोकर यांच्याशी मैत्री झाली. पुढं या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनी लग्न केलं. त्यानंतर दीपक पांड्या अमेरिकेतच स्थायिक झाले. दीपक आणि बोनी यांना जय, दीना आणि सुनीता अशी 3 मुलं झाली. 19 सप्टेंबर 1965 रोजी अमेरिकेच्या ओहियोमध्ये सुनीता यांचा जन्म झाला. सर्वांमध्ये सुनीता या लहान होत्या. दीपक हिंदू आणि आई कॅथलिक असल्यानं घरात संमिश्र वातावरण आणि सर्व धर्मांप्रती आदर करण्याची शिकवण त्यांना मिळाली. दीपक रविवारी चर्चमध्ये जायचे आणि जाताना भगवद्गीता सोबत घेऊन जायचे. मुलांना रामायण, महाभारतातील कथा ऐकवल्या. भारतीय संस्कृतीशी नाळ त्यांनी ठेवली. सुनीता यांच्या घरात सर्वच विषयांवर मोकळेपणानं चर्चा व्हायच्या. पण मुलांच्या फिटनेसवर पांड्या दाम्पत्याचं विशेष लक्ष असायचं. त्यातूनच त्यांनी तिन्ही मुलांना पोहण्याच्या सरावाची चांगली सवय लावली. शाळेत प्रवेशानंतर सुनीता यांची पहिली मैत्री झाली ती स्विमिंग पूलबरोबर. मुलांना व्यायामाची सवय असावी आणि शिस्त लागावी म्हणून दीपक आणि बोनी यांनी सुरुवातीपासून प्रयत्न केले. दीपक सकाळी 5:30ला मुलांना पोहण्यासाठी घेऊन जायचे. हॉवर्ड विद्यापीठातील स्विमिंग पूलमध्ये त्यावेळी ते पोहण्याचा सराव करायचे. लांब ओले केस घेऊनच पांड्या भगिनी शाळेत जायच्या. जणू ती त्यांची ओळखच बनली होती. सकाळी 2 तास आणि सायंकाळी शाळेनंतर 2 तास त्यांचा पोहण्याचा सराव चालायचा. सुनीता विल्यम्स यांना स्विमिंगची प्रचंड आवड होती. भावंडांमध्ये सुनीता यांना स्विमिंगची अधिक आवड होती. 6व्या वर्षापासून त्यांनी पोहण्याच्या स्पर्धांत भाग घेतला.
आणि अनेक पदकंही त्यांनी जिंकली. हायस्कूलमध्ये असताना सकाळी स्विमिंग, नंतर लाफगार्डचं काम, पुन्हा स्विमिंगचा सराव आणि त्यानंतर स्विमिंग इन्स्ट्रक्टरचं काम असं त्यांचं व्यस्त वेळापत्रक होतं. त्यामुळं सुनीता जलतरणपटूच होणार असंच सर्वांना वाटत होतं. पदवी पूर्ण होईपर्यंत सुनीता यांचं हे रुटीन कायम होतं आणि त्यात प्रचंड शिस्तही होती. सुनीता स्विमर बनणार असं सगळ्यांना वाटत असलं तरी त्यांना स्वतःला मात्र तसं होणार नाही याची खात्री होती. कारण त्यांची ओढ वैद्यकीय शिक्षणाकडे होती. वैद्यकीय शिक्षणाकडं ओढ असण्याचं कारण म्हणजे सुनीता यांना प्राण्यांविषयी प्रचंड प्रेम होतं. त्यांच्या आईकडून हा गुण त्यांना उपजतच मिळालेला होता. लहानपणापासून अनेक श्वान त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांच्याबरोबर राहिले. या प्राणीप्रेमामुळंच प्राण्यांचं डॉक्टर बनायची अशी त्यांची मनापासून इच्छा होती. बेली आणि गॉर्बी या त्यांच्या दोन श्वानांसाठीचं त्यांचं प्रेम सर्वांना माहिती होतं. वडील डॉक्टर होतेच, त्यामुळे कुटुंबातूनही त्यांना यासाठी प्रोत्साहन मिळालं. याच विचारातून त्यांनी नीधम हायस्कूलमधून शिक्षणही पूर्ण केलं. पण नियतीनं मात्र सुनीता यांच्यासाठी काहीतरी वेगळंच ठरवलेलं होतं. व्हेटर्नरी डॉक्टर बनण्यासाठी सुनीता यांनी अर्ज केला होता. पण त्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीनुसार हव्या त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला नाही. त्यामुळं त्यांनी भाऊ जय यांच्या सल्ल्यानुसार US naval अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला होता आणि यातूनच त्यांना सापडली एक नवी दिशा. सुनीता यांचे भाऊ जय US naval अकॅडमीमध्ये शिकत होते. स्विमिंग आवडत असल्यानं त्यांनी सुनीताला तिथं प्रवेश घेण्याचा सल्ला दिला. सुनीता यांनाही तो विचार आवडला. व्हेटर्नरी डॉक्टर बनायचं स्वप्न मागं पडलं. त्याचं त्यांनी फार काही वाईट वाटून घेतलं नाही. प्रवेश घेताना त्यांना आवडणाऱ्या त्यांच्या लांब केसांचा त्याग करावा लागला, याचं जास्त दुःख त्यांना झालं. अकॅडमीत सुनीता यांचं प्रशिक्षण सुरू असताना त्यांना स्विमिंगच्या सरावाचा फायदा होत होता. अकॅडमीत 4 वर्षे पूर्ण केल्यानंतर त्यांनी नेव्ही डायव्हिंगमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. पण तिथं एकच जागा होती.
ती मिळाली नाही म्हणून त्यांनी नेव्ही एअर विभाग निवडला. त्यातही त्यांना जेट पायलट व्हायचं होतं. पण तिथंही कॉम्बॅट एअरक्राफ्टऐवजी हेलिकॉप्टरची निवड करावी लागली. पण त्यांना हेलिकॉप्टर फ्लाइंगही आवडू लागलं. सुनीता निपुण पायलट बनल्या. 1990च्या आखाती युद्धात मोहिमेचा भाग म्हणून साहित्य, रसद पुरवण्याचं काम त्यांनी केले. ठरवलं ते मिळालं नाही तरी आहे त्यातला सर्वोत्तम मार्ग निवडत त्यातून आनंद घेत सुनीता पुढे जात होत्या. त्याच मार्गावरचा त्यांचा पुढचा टप्पा होता टेस्ट पायलट बनण्याचा. सुनीता 1993मध्ये मेरीलँडच्या नेव्हल टेस्ट पायलट स्कूलमध्ये गेल्या. त्यासाठीही अत्यंत कठीण प्रक्रियेचा सामना केल्यानंतर त्यांची निवड झाली. हेलिकॉप्टर उडवू शकते तर अंतराळातही जाऊ शकते, असे त्यांना वाटले. टेस्ट पायलटच्या प्रशिक्षणादरम्यान सुनीता यांनी टेक्सासच्या ह्युस्टनमधील जॉन्सन अंतराळ केंद्राला भेट दिली. त्या ठिकाणी अंतराळवीर जॉन यंग यांच्याबरोबर काही प्रात्यक्षिकं केली. यंग हे चंद्रावर जाऊन आलेले होते. सुनीता त्यानं खूप प्रभावित होत्या. जॉन यांच्या वर्गातच सुनीता यांच्या मनात सर्वप्रथम आपण अंतराळवीर बनू शकतो हा विचार आला. चंद्रावर लँडिंग करण्यासाठी जॉन यांना हेलिकॉप्टर फ्लाइंग शिकावं लागलं होतं. हे ऐकताच जणू सुनीता यांच्या मनानं अंतराळात झेप घेतली होती. मीही हेलिकॉप्टर उडवू शकते तर मीही अंतराळात जाऊ शकते, असा विचार आला आणि ती चक्रं त्यांच्या मनात फिरू लागली. त्यांनी चौकशी केली आणि अखेर नासामध्ये अर्ज केला. दुसऱ्या प्रयत्नात 1998मध्ये नासानं त्यांचा अर्ज स्वीकारला. ट्रेनी ॲस्ट्रॉनॉट म्हणून त्यांची निवड झाली आणि नवं स्वप्न जगण्यासाठी त्या ह्युस्टनला निघाल्या. इंजिनिअर, नेव्हीत diver, helicopter pilot, test pilot यानंतर आता खऱ्या अर्थानं नव्या क्षितिजाकडं झेप घेण्यासाठीच्या त्यांच्या स्वप्नवत प्रवासाची ही सुरुवात होती. पहिल्या मोहिमेची आतुरता अन् कल्पनांची एक्झिट. म्हणजेच नासामध्ये निवड झाल्यानंतर ऑगस्ट 1998मध्ये सुनीता यांचं प्रशिक्षण सुरू झालं. त्यावेळी अंतराळात विविध प्रयोगांसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्र स्थापन करण्याचं काम सुरू होतं. हा इतिहास सुनीता यांनी स्वतः अनुभवला.
अंतराळ मोहिमांवर गेलेल्या अनेकांबरोबर त्यांचं खडतर प्रशिक्षण झालं. टेस्ट पायलट असल्यानं फ्लाईट इंजिनियर म्हणून पहिल्या अंतराळ मोहिमेवर जाण्याची वाट त्या पाहत होत्या. 2002मध्ये त्यांना पहिल्यांदा मोहिमेसाठी निवडण्यात आलं. पण नंतर एक अत्यंत वाईट घटना घडली आणि सगळं काही बदलून गेलं. आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रावर 16 दिवस घालवल्यानंतर 16 जानेवारी 2003 रोजी कल्पना चावला 6 सहकाऱ्यांसह पृथ्वीवर परतत होत्या. त्याचवेळी SS Columbia यानानं पेट घेत अपघात झाला आणि त्यात सर्वांबरोबर कल्पना यांचाही अंत झाला. या अपघातात अंत झालेले सगळे सुनीता यांचे मित्र होते. नासामध्ये कल्पना सुनीता यांच्या सिनियर होत्या. त्यांची चांगली मैत्रीही होती. अंतराळाबरोबरच मी जीवनाबद्दलही कल्पनाकडून बरंच काही शिकले होते, असं सुनीता सांगतात. कल्पना यांच्या अपघाती निधनानंतर जेव्हा सुनीता भारतात आल्या होत्या, त्यावेळी त्या कल्पना यांच्या कुटुंबीयांना भेटण्यासाठीही गेल्या होत्या. कल्पनाचं कुटुंब माझ्या कुटुंबासारखं आहे, असं सुनीता यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. आणि शेवटी अखेर तो क्षण आलाच. कोलंबिया यानाच्या अपघातानंतर नासानं अंतराळ मोहिमा काही काळ स्थगित केल्या. आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्राचं कामही थांबलं. त्यामुळे सुनीता यांना ठरलेल्या वेळी अंतराळ मोहिमेवर जाता आले नाही. पण 2005मध्ये पुन्हा मोहिमा सुरू झाल्या आणि सुनीता 2006मध्ये मोहिमेवर जाणार असं ठरलं. पाहता पाहता तो दिवसही उजाडला. सुनीता यांच्या पहिल्या मोहिमेच्या लॉन्चसाठी त्यांचे पती, आई-वडील, बहीण सगळे आलेले होते. 9 डिसेंबर 2006चा तो दिवस होता. मोहिमेपूर्वी अंतराळवीरांना विलगीकरणात ठेवलं जातं. त्यामुळं सुनीता कुटुंबीयांना भेटू शकल्या नाही. ढगाळ वातावरणामुळे लॉन्च एक दिवस पुढे ढकलण्यात आलं आणि त्यानंतर जे घडलं तो इतिहास होता. 14 जणांचा समावेश असलेल्या पथकासह सुनीता अंतराळात झेपावल्या होत्या. त्यांच्या पहिल्या अंतराळ प्रवासावर जवळपास 6 महिन्यांहून अधिक काळाच्या या मोहिमेचा अनुभव सुनीता यांच्यासाठी अत्यंत अविस्मरणीय होता, असं सुनीता यांनी अनेक व्यासपीठांवरही सांगितले आहे.
पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रात गेल्यानंतर गुरुत्वाकर्षणातील फरकामुळे तरंगण्यात सुनीता यांना अनेक अडचणी येत होत्या. अनेकदा तर त्या कशाला तरी धडकतही होत्या. या सर्व आठवणी आणि अनुभव सुनीता यांनी ब्लॉगद्वारे सांगितले आहेत. त्यानंतर 2012मध्ये सुनीता विल्यम्स पुन्हा एकदा दीर्घ अंतराळ मोहिमेवर गेल्या होत्या. 14 जुलै ते 18 नोव्हेंबर दरम्यानचा काळ त्या अंतराळातच होत्या. अंतराळात सोबत नेले ते समोसे पाहू. सुनीता बॉस्टन मॅरेथॉनसाठी पात्र झाल्या होत्या. या शर्यतीसाठी पात्र होणं ही मोठी अभिमानास्पद बाब असल्यामुळे सुनीता यांनी अंतराळातूनच यात भाग घ्यायचं ठरवलं. 23,000 स्पर्धकांबरोबरच अंतराळातून त्यांनी ट्रेडमिलवर धावायला सुरुवात केली. 42.2 किलोमीटर अंतराची ही शर्यत सुनीता यांनी 4 तास 24 मिनिटात पूर्ण केली. ISSमध्ये ॲस्ट्रॉनॉट्सनी काही प्रयोगही केले. त्यात एक प्रयोग झाड उगवण्याचा होता. त्यांनी पेरलेलं सोयाबीन यशस्वीपणे उगवल्यानंतर त्यांनी आनंद व्यक्त केला होता. प्रसिद्ध celebrity talk show host Martha Stewart यांच्या शोसाठी सुनीता यांनी थेट अंतराळातूनच इंटरव्ह्यू देखील दिला होता. सारा नावाच्या विद्यार्थिनीनं सुनीता यांना अंतराळातून पृथ्वीकडं पाहिल्यानंतर कसं वाटतं असा प्रश्न त्यांना विचारला होता. त्यावर उत्तर देताना सुनीता यांनी पृथ्वीवरील खंड आणि देशांचं वर्णन केलं होतं. भारताबद्दल बोलताना त्यांनी भारत आणि पूर्वेकडील भागाचं वर्णन करताना वरून हा भाग रहस्यमय किंवा गूढ वाटतो असं म्हटलं होतं. पण वरून पाहताना कोणत्याही सीमा दिसत नाहीत. आपण सगळे एक असल्याची भावना निर्माण होते असं सुनीता म्हणाल्या होत्या. सुनीता अंतराळात जाताना सोबत समोसा आणि भगवद्गीता घेऊन गेल्या होत्या. त्यांचीही खूप चर्चा झाली होती. त्याबाबत बोलताना सुनीता म्हणाल्या की, मी सोबत नेण्याचं कारण म्हणजे त्या गोष्टी माझ्यासाठी खास होत्या. माझ्या वडिलांनी मला दिलेली ती भेट होती. मीही इतरांसारखीच आहे हे त्या माध्यमातून दाखवण्याचा माझा तो प्रयत्न असतो, असं सुनीता म्हणाल्या होत्या. सुनीता यांनी आतापर्यंत मिळवलेल्या यशात त्यांनी अनेक प्रकारे अभिमानास्पद कामगिरी केली आहे. हवाई उड्डाणाचा विचार करता सुनीता यांना जवळपास 3000 तासांपेक्षा जास्त उड्डाणांचा अनुभव नासात अंतराळवीर म्हणून काम करण्यापूर्वीच होता. त्यांनी 30 वेगवेगळ्या एअरक्राफ्टचं उड्डाण केलं होतं.
अंतराळ मोहिमांतील त्यांची कामगिरी पाहता सर्वाधिक स्पेसवॉक करणाऱ्या महिलांच्या यादीत त्या दुसऱ्या स्थानी आहेत. पेगी व्हिटसन या पहिल्या क्रमांकावर आहेत. यापूर्वी सुनीता विल्यम्स यांनी दोन अंतराळ मोहिमा यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत. त्यात त्यांनी एकूण 50 तास आणि 40 मिनिटांचा स्पेसवॉक केला आहे. आणि सध्या त्या तिसऱ्या अंतराळ मोहिमेवर जाऊन आल्या आहेत. सुनीता विल्यम्स यांनी 9 दिवसांत 3 स्पेसवॉक करत एक अनोखी कामगिरी केली होती. 2007मध्ये 31 जानेवारी, 4 फेब्रुवारी आणि 8 फेब्रुवारीला त्यांनी हे स्पेसवॉक केले होते. तर दिवसांचा विचार करता या दोन मोहिमांमध्ये सुनीता विल्यम्स यांनी एकूण 322 दिवस अंतराळामध्ये घालवले आहेत. बॉस्टन मॅरेथॉनशी त्यांचं खास नातं पाहू. सुनीता विल्यम्स यांचं जगातील सर्वात जुन्या मॅरेथॉन स्पर्धांपैकी एक असलेल्या बॉस्टन मॅरेथॉनशी खास नातं राहिलं आहे. सुनीता किशोरवयात असताना त्यांनी एक दिवस अचानक आईला त्यांना बॉस्टन मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हायचं असं सांगितलं. मॅरेथॉन त्याच दिवशी 45 मिनिटांनंतर सुरू होणार होती. सुनीता यांची तशी काही तयारीही नव्हती. पण तरीही सुनीता यांच्या आई बोनी यांनी सुनीताला प्रोत्साहन दिलं. घरापासून स्पर्धेचं ठिकाण 30 मिनिटांच्या अंतरावर होतं. त्यांनी लगेचच सुनीता यांना तिथे नेलं. ही मॅरेथॉन 26 मैल अंतराची होती. सुनीता ती कशी पूर्ण करणार याची चिंता त्यांच्या आईला होती. त्यामुळं अर्ध्या अंतरावर गाडी घेऊन त्या सुनीता यांची वाट पाहत होत्या. सुनीता या अर्धं अंतर पार करून त्यांच्याजवळ आल्या. पण त्यांनी त्यांचे शूज काढून आईला दिले. शूजमुळं त्यांना त्रास होत होता असं सांगत अनवाणी पायांनी त्यांनी उरलेली अर्धी मॅरेथॉन पूर्ण केली. अशा प्रकारची जिद्द त्यांच्या लहान वयापासून पाहायला मिळाली. त्यांचं मॅरेथॉनसाठीचं हे प्रेम अंतराळातही पाहायला मिळालं. 2007च्या बॉस्टन मॅरेथॉनसाठी त्या पात्र ठरल्या होत्या. पण त्यावेळी त्या अंतराळ मोहिमेवर होत्या. तसं असलं तरी सुनीता यांना मॅरेथॉन सोडायची नव्हती. अंतराळातून त्या या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाल्या. समोर मॅरेथॉनचं लाईव्ह स्ट्रीमिंग पाहत ट्रेडमिलवर धावत त्यांनी 26 मैल अंतराची ही मॅरेथॉन 3.5 तासांत पूर्ण केली. जीवनात फिटनेसचं महत्त्व सांगण्यासाठी त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला.
मित्रांमध्येच त्यांना त्यांचा साथीदार मिळाला तर पाहू कसे? करिअरच्या दृष्टीनं बरंच काही घडत असताना सुनीता यांच्या खाजगी जीवनातही नवे रंग भरायला सुरुवात झाली होती. नेव्हल अकॅडमीत असताना त्यांच्या बॅचमध्ये मायकल विल्यम्स नावाचा मित्र होता. पण शिक्षणानंतर त्यांचा एकमेकांशी संपर्क नव्हता. नंतर एका मित्राच्या लग्नात त्यांची परत भेट झाली आणि नंतर भेटी वाढत गेल्या. त्यांच्या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं आणि 2 वर्षं डेट केल्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. फ्लाईट स्कूलमधलं प्रशिक्षण पूर्ण होत असताना त्यांनी लग्न केलं. अमेरिका, युरोप आणि भारतातील मित्र नातेवाईकांच्या उपस्थितीत त्यांचा विवाह झाला होता. आत्ताच्या तिसऱ्यांदा अंतराळ मोहिमेवर गेलेल्या सुनीता या काही तांत्रिक अडचणींमुळं त्या ठिकाणी अडकल्या होत्या. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघेही तब्बल 9 महिने अंतराळात अडकून पडले होते. ड्रॅगन या स्पेसएक्सच्या अंतराळयानामधून आणखी 4 अंतराळवीर त्यांना परत आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेपावले होते. खरं तर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर या दोन अंतराळवीरांनी 5 जून 2024 रोजी परीक्षण यान असलेल्या स्टारलायनरमधून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेप घेतली होती. तिथे 8 दिवस घालवल्यानंतर ते परतणार होते. मात्र त्यांच्या अंतराळयानामध्ये बिघाड झाल्यामुळे हे दोघेही तिथेच अडकून पडले होते. सरतेशेवटी आज म्हणजेच भारतीय वेळेनुसार 19 मार्चच्या पहाटे सर्व अंतराळवीर सुखरूपपणे परतले आहेत. सुनीता विल्यम्स यांनी काही वर्षांपूर्वी विद्यार्थ्यांशी बोलताना एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिला होता आणि तो म्हणजे, एका गोष्टीत अडकून राहू नका. अपयश आलं तरी तेही गरजेचं असतं. त्यामुळे कायम दुसरा पर्याय स्वीकारण्याची तयारी ठेवा. कारण मी ते केलं नसतं तर आज इथपर्यंत पोहोचू शकले नसते. सुनीता यांनी दिलेल्या या सल्ल्याला त्यांच्या स्वानुभवाची जोड आहे, हे सर्वात महत्त्वाचं.